अंगणवाडी कर्मचारी सभेतर्फे आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी रत्नागिरी जिल्हा परिषदेवर वीस सप्टेंबर रोजी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये जिल्हाभरातील तीन हजार पाचशेहून अधिक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस सहभागी झाल्या होत्या. गेली दोन वर्ष पोषण ट्रॅकर ॲप हे मराठीत द्या अशी मागणी अंगणवाडी सेविका व मदतनीस शासनाकडे करत आहेत. त्याचप्रमाणे समान काम समान वेतन या धर्तीवर आम्हाला मानधन नको, वेतन द्या अशीही त्यांची मागणी आहे. विविध प्रकारचा ऑनलाईन डाटा भरण्यासाठी उत्तम दर्जाचे मोबाईल मिळावेत यासाठी यापूर्वी महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका आणि कर्मचाऱ्यांनी मोबाईल जमा करण्याचे आंदोलन केले होते. मात्र तरीही आजपर्यंत त्यांना मोबाईल बदलून मिळालेला नाही. त्याचप्रमाणे सेवानिवृत्त झालेल्या सेविका व मदतनीसांना सेवा समाप्तीनंतर मिळणारे पैसे अद्याप मिळालेले नाहीत. त्याचमुळे महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा परिषदेवर भव्य मोर्चा काढण्याची घोषणा अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध संघटनांनी केली होती. त्याप्रमाणे आज अंगणवाडी कर्मचारी सभा या रत्नागिरी जिल्ह्यातील संघटनेचा धडक मोर्चा हा रत्नागिरी जिल्हा परिषदेवर काढण्यात आला. जवळपास साडेतीन हजारपेक्षा अधिक महिला या मोर्चामध्ये सहभागी झाल्या होत्या. हजारोंच्या संख्येनं जमलेल्या या महिलांनी शहराच्या मुख्य रस्त्यावर शिस्तीचं दर्शनही सर्वांना घडवलं. विविध घोषणा देत हा मोर्चा रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या कार्यालयावर जाऊन धडकला. त्यानंतर अंगणवाडी कर्मचारी सभेच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा परिषद अधिकाऱ्यांची भेट घेतली. अत्यंत शांतपणे आपल्याला येणाऱ्या अडचणींचा पाढा त्यांनी वाचून दाखवला. त्यानंतर आपल्या मागण्यांचं निवेदन अधिकाऱ्यांकडे सुपूर्द केलं. या मोर्चानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना अंगणवाडी कर्मचारी सभेच्या जिल्हा पदाधिकारी म्हणाल्या की,
संजुक्ती सुरेश शिंदे माझं नाव. मी अंगणवाडी कर्मचारी सभा मृणाल गोरे युनियन या युनियनची जिल्हाध्यक्ष आहे, रत्नागिरी जिल्हाध्यक्ष. आणि आज आमचा मोर्चा वीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी जो काढला आहे तो जिल्हा परिषदेवर आम्ही आलो आहे निवेदन देण्यासाठी. आमच्या विविध प्रलंबित मागण्या आहेत. मानधन वाढ किंवा मानधन नको, आम्हाला वेतन पाहिजे, किंवा आम्हाला कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या, किंवा पोषण ट्रॅकर ॲप मराठीत करून द्या, इंग्रजी नको, किंवा आमच्या ज्या निवृत्त झालेल्या आहेत त्यांना पेन्शन द्यायची ती वेळेत द्या, की चार साडेचार हजार बायका आमच्या अशाच वेतनाची वाट बघतायत की आमच्या आमचे पैसे कधी मिळत आहेत, ते त्यांनी वेळेत द्यावे शासनाने. अशा अनेक मागण्यांचं जे आमचं निवेदन आहे ते मुख्य कार्यकारी अधिकारी यांना द्यावं म्हणून आज आम्ही जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला आहे आणि त्यांना निवेदन आज आम्ही देण्यासाठी इथे पूर्ण जिल्ह्यातून तीन साडेतीन चार हजार बायका इथे हजर झाल्या आहेत.